जय जिजाऊ मित्रांनो, सध्या सगळीकडे लग्नाचा सार्वत्रिक असा बाजार झालेला आहे. विवाह संस्थेचं व्हॉट्सअप ग्रुपचं पीक आलेलं आहे. मात्र त्यातून किती विवाह जुळतात आणि जुळत नाहीत ही वेगळा चिंतनाचा विषय आहे. मात्र या माध्यमातून व्हॉट्सअप ग्रुपची सगळीकडे जत्रा भरलेली दिसते. तुमच्या आमच्या लहानपणी आपल्या गावाभोवताली एक जत्रा असायची. त्या यात्रेमध्ये हौशे, नवशे आणि गवशे या तीन वर्गवारीतील लोक यायचे. हौशे म्हणजे हौशेने यात्रेसाठी येणारे, नवशे म्हणजे त्या ज्या देवाची यात्रा आहे त्या यात्रेत देवाला नवस बोलणारे आणि ते फेडणारे, आणि गवशे म्हणजे असेच काहीतरी. आणि यात्रेमध्ये गेल्याच्या नंतर आपल्याला वेगवेगळ्या प्रकारची दुकानं असायची, तमाशा मंडळं असायची, चलचित्रपटगृह असायची. आणि मग अशा वेळेस ज्यावेळेस आपण एक नवशे म्हणून देवाच्या दर्शनासाठी यात्रेला जायचो तर त्यावेळेस यात्रेत पाय ठेवल्याच्या नंतर वेगवेगळी लोकं किंवा दुकानं आपल्याला आकर्षित करायची. मात्र बरेच जुनी लोक हे यात्रेच्या ठिकाणी खरेदी करायचं टाळायचे, कारण त्या यात्रेमध्ये खरेदी केलेल्या मालाची गॅरंटी असेलच असं नाही. देवाचं दर्शन घ्यायचे, आपला नवस पूर्ण करायचे आणि परत माघारी फिरायचे. मात्र त्या यात्रेमध्ये फिरणारे काही अशी तत्व असायची की तमाशे मंडळ असले म्हणजे ते फुकट पाहायला मिळायचे. तर रात्रभर या तमाशातून त्या तमाशात, त्या तमाशातून त्या तमाशात किंवा एखाद्या चलचित्रपटगृहात. तर असेच प्रकार आता काहीसे झालेले आहेत की बरेच जण आम्हाला असं दिसतात की क्षणात एखादी लिंक येते, लगेच त्या व्हॉट्सअप ग्रुपला बरेच 5-50 जण जॉईन होतात. त्याच्यानंतर काही कारण नसताना 15-20 मिनिटात लगेच त्यातले अर्धे अधिक लेफ्टही होतात. म्हणजे ही सगळी आपण तुम्ही आम्ही ही एक जत्रा करून टाकलेली आहे. त्यात अधूनमधून कोणाचा तरी बायोडाटा येतो, मग त्याच्यावर नसले की कुठेतरी कोणीतरी एक टिप्पणी टाकते, कमी शिकलेल्या मुलीचे बायोडाटा टाका, 10वी 12वी झालेल्या मुलींचे बायोडाटा टाका, गरीब घरच्या मुलींचे बायोडाटा टाका. आणि असे किती टाकतात, किती लग्न जुळतात हा एक वेगळा विषय आहे. आणि अशानं लग्न जुळत नसतात हे आम्ही वारंवार सांगत असतो, तरीही लोक ऐकत नाहीत. याचा नुसता बाजार भरवलेला आहे आपण, आणि या बाजारातून आपल्याला काही गोष्टी मनासारख्या मिळतीलच असं नाही. तर मराठा लग्न अक्षदानं आपल्या कार्यपद्धतीमध्ये थोडासा बदल केलेला आहे. लग्न जुळत नाहीत मग आपण थोडंसं कुठेतरी बदललं पाहिजे. त्या दृष्टीनं जे काही आमचे हे काही जे काही बाजारासारखे जे काही ग्रुप आहेत ते ॲज it is आहेत. मात्र ज्यांना असं वाटत असेल की बुवा आपण स्वतःचे लग्न जुळवण्यासाठी स्वतःच काहीतरी प्रयत्न केला पाहिजे, तर त्या हिशोबानं प्ले स्टोअरला मराठा लग्न अक्षदा ॲप डाउनलोड करा. हे सगळं फुकट आहे, मोफत आहे. गेल्या 4-5 वर्षापासून हा एक सेवाभाव म्हणून आम्ही हे काम करतोय. या माध्यमातून लग्न जुळतात किंवा आम्ही कुणाला पैशाची मागणी करतो असं आम्ही कुठेच करत नाही. कुणालाही कशाचाही कोणत्याही गोष्टीसाठी आम्ही एक रुपयाही मागत नाही. लग्न जुळल्याच्या नंतरही आम्ही कुणाला एक रुपयाही मागत नाही. उलट कोणाच्या गरिबाचं लग्न असेल तर अन्नदानाचा खर्च करायची आमची तयारी आहे, तेव्हा हा डोक्यातून गैरसमज काढून टाकावा. दुसरी गोष्ट अशी की त्या प्ले स्टोअरला ॲप डाउनलोड केल्याच्या नंतर तुम्हाला स्लाइड्समध्ये किंवा लिस्टिंग पेजवर किंवा एखादी प्रोफाईल ओपन केल्याच्या नंतर तुम्हाला त्या ठिकाणी वेगवेगळ्या जाहिराती दिसतील. जाहिराती म्हणजे लग्न अक्षदा संबंधित त्या जाहिराती आहेत, स्लाइड आहेत, वेगवेगळ्या माहिती देणाऱ्या स्लाइड्स आहेत. तर त्या आपण त्याच्यावर जर क्लिक केलं त्या चित्रावर तर तुम्हाला व्हिजिट लिंकचं ऑप्शन दिसेल. त्याच्यावर जर केलं तर तुम्हाला त्याची माहिती मिळेल किंवा प्रोफाईल कशी अपलोड करावी. त्याच्यानंतर तुम्हाला विदर्भचा एक वेगळा, मराठवाड्याचा एक वेगळा, नाशिक विभागाचा एक वेगळा, पुणे विभागाचा आणि कोकण आणि मुंबई असे 5 ग्रुपच्या वेगवेगळ्या जाहिरातीच्या स्लाइड दिसतील. आपल्या विभागाचा ग्रुप आपण जॉईन करायचा. 8 फक्त एकच की ग्रुप जॉईन केल्याच्या नंतर आपण कमीत कमी 4-5 मित्रांना आपल्या त्या ग्रुपमध्ये जोडणं आवश्यक आहे. आम्ही तुम्हाला ॲडमिन बनवू आणि ॲडमिन बनवल्याच्या नंतर तुम्हाला जर असं वाटत असेल की एखादा व्यक्ती इथे दलाल आहे किंवा बाजारू आहे तर त्याला <clears throat> आपण लगेच बाहेरही काढू. किंवा दुसरी गोष्ट अशी की यात्रेमध्ये गेल्याच्या नंतर जसे वेगवेगळी दुकानं असतात, देवाचं मंदिरही असतं, दारूचीही दुकानं असतात, वेगवेगळे हॉटेल्स असतात. मात्र आपल्याला आपलं ठरवता आलं पाहिजे की आपल्याला नेमकं मंदिरात जायचं की कुठल्या एखाद्या दुकानात जायचं हे ठरवता आलं पाहिजे. आपल्या तुमच्या आमच्या आजूबाजूला सगळं दलालाची फसवणूक करणाऱ्या लोकांचं सगळं जाळं पसरलेलं आहे, मात्र आपण त्याच्यात फसणार नाही याची काळजी प्रत्येकानं सर्वतोपरी घेतली पाहिजे. तुर्तास धन्यवाद. जय जिजाऊ, जय महाराष्ट्र.